नमस्कार मित्रांनो, आज आपण देशाच्या लष्करी सेवेतून निवृत्त झालेले माजी सैनिक यांच्याशी चर्चा करण्यासाठी आपण आलेलो आहोत. मोकळ्यापणे गप्पा मारणार आहोत. मेजर,
बोला.
आपलं नाव काय?
कल्याण अर्जुन क्षीरसागर.
कल्याण अर्जुन क्षीरसागर.
अर्जुन क्षीरसागर.
बरं. आपण देशसेवेतून कधी रिटायर झाला तर?
दहा वर्ष झाले.
असं आहे का?
हो.
आणि आता तुम्ही एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध लढलेला आहात का?
हां.
लढलात ना?
हो.
आता तुम्ही गावी काय करतात?
आता देशाची सेवा केली.
हां,
आता गावी आता माती सेवा करून शेतीची सेवा करतोय आता.
असं आहे का? अरे वा वा वा, आपलं अभिनंदन बरं का.
हो. हां.
कारण देश सेवा आणि मातृभूमीची सेवा आपल्या देशात एक मन प्रचलित आहे पहा, जय जवान जय किसान आणि जय मातृभूमी.
हां. छान. हां.
तर आपण मातृची मातृभूमीची सेवा केली, आता मातेची सेवा करताय, आपल्या हातून हे खूप मोठं पुण्य असं घडतंय, त्याच्याबद्दल आपण अभिनंदनास पात्र आहात.
हं.
मेजर, आपल्याला मुलं किती आहेत?
दोन.
दोन का?
हो.
काय करतात मुलं?
एक बेशी आगरी करतोय, एक डॉक्टर आहे.
हां, अरे वा वा वा, छान छान. मेजर, आपल्याला गावाकडे शेती किती आहे?
साडेनऊ एकर.
साडेनऊ एकर का?
हो.
आणि शेतीमध्ये आपण सध्या कोणती कोणती पिके घेतलेली आहेत?
आता कांदा आहे, ज्वारी आहे, गहू आहे.
हां, असं आहे का? बरं. आता ज्या कांद्याचे ही चालू आहे आपल्या सध्या काढणी चालू आहे, आलाय का कांदा काढायला?
काढणी चालू आहे. हो.
असं आहे का? बरं. आणि ज्वारी हरभरे आपले ज्वारी गव्हाची काय स्थिती?
ते नाही आणखीन, म्हणजे आणखीन पाणी द्यायला चालू आहे त्याला.
असं आहे का? बरं बरं बरं. मेजर, आता आपण आपल्या रानामध्ये आलेलो आहोत, तर आपण रानामध्ये काय करताय आता सध्या?
आता आपल्या रानात आता जनावरांकडे घेऊन आलेलो आहे. दोन चार बैल आहेत गावरान आणि गावरान गाय आहेत खिलारे दोन.
असं आहे का? बरं बरं बरं. म्हणजे ते चारायला आणलेत का?
चार आणल्यात.
बरं बरं, ओके.
जरशाच आपल्याला नाही ना, गावरान गाय आहेत.
असं आहे का? बरोबर आहे, बरोबर. मेजर, आपल्याला आपले आईवडील काय करतात?
शेतीच करीत होती ते बी.
असं आहे का?
हां.
आता आहेत का?
आता आई नाही, वडील आहेत.
हां, असं आहे का?
हां. आणि बंधुराज पुण्याला आहे कंपनीत.
असं आहे का? बहिणी वगैरे?
बहिणी आता ते लग्न झालेले आहेत त्यांचे आता.
असं असं असं. आणि मग भावाची शेती वगैरे कोण बन ब बघतं?
आपण सगळे आणखीन वेगळे नाहीत आम्ही.
असं आहे का?
हां, वेगळे नाहीत.
वा वा वा, खूप छान बरं का. कारण आज आपण बघतोय की एकत्र कुटुंब पद्धत आता देशातून लोप पावत चाललेली असताना आपण एकत्र कुटुंब पद्धत जपलेली आहे. खूप छान बरं का.
हां हां.
आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आजच्या तरुण पिढीला संदेश द्यायचा म्हणजे देशसेवा केली पाहिजे त्यांनी.
हं.
आर्मीत भरती झाली पाहिजे असे.
असं आहे का?
हो.
अजून?
आणि काय नाही, देशासाठीच लढायचं फक्त आपल्याला.
हां, बरोबर.
जीवनात येऊन काय आहे म्हणून उपयोग?
मातृभूमीची सेवा केली पाहिजे.
हा, मातृभूमीची सेवा केली पाहिजे.
बरोबर, बरोबर.
आताच्या तरुण पिढीने स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि स्वतः त्यांनी लढ लढलं पाहिजे.
हं.
काहीतरी उद्योगच केला पाहिजे त्यांनी.
असं आहे का?
हो.
नाही, नाही. आजकालचा तरुण कसं आहे की कागदोपत्र घेऊन सारखं म्हणजे नोकरीच्या शोधात आहे, तर स्वतःच्या म्हणजे काहीतरी असा त्याने स्वतः उद्योग.
त्याला नाद बी लागतो ना मग.
असं आहे का?
कागदपत्र घेऊन का उपयोग होत नाही, त्याला नादच लागतो.
हं, हं.
आपण आता परीक्षेच्या टायमाला जर पास झालो, त्याच्यात आपण एखादा ही विषय गेला तर आपण नाराज होतो.
हां. हं. बरोबर.
नाराज व्हायचं नाही, हिंमत धरायची.
हो, हो, हो.
मग हिंमत धरल्यावर कधी ना कधी पुढं होतोच होतो, सक्सेसच होतो तो.
बरोबर. खरं आहे, खरं आहे. चुकतो तोच शिकतो.
हा.
बरोबर. मेजर, आपण आपलं आम्हाला आज अशी खूप मौलिक आणि चांगली माहिती दिलेली आहे, त्याबद्दल आपले धन्यवाद.
हं.
कारण देशसेवा करून आज मातृभूमीची सेवा तुम्ही करताय, ह्याच्याबद्दल आपण अभिनंदनास पात्र आहात आणि मी स्वतः तुमचं ह्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो.
हं.
धन्यवाद.
धन्यवाद.